नमस्कार मंडळी, Mi Kokanvaasi यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कोकणात रुढी परंपरा म्हणजे गावपळण ही प्रथा आहे. या संदर्भात माहिती आज व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी गावपळण ही प्रथा आहे. गावपळण म्हणजे गाव सोडून पळणे, म्हणजेच गावाच्या वेशीबाहेर जाणे असा याचा अर्थ आहे. ही गावपळण 3 ते 4 वर्षांनी केली जाते. या गावपळणीमागे एक दंतकथा सांगितली जाते. शेकडो वर्षापूर्वी गावात भूतपिशाच्चांनी उच्छाद मांडला होता, ज्यामुळे गावातील लोकांच्या जीवनात अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्या काळात गावकऱ्यांनी श्री ग्रामदेवतेला शरण जाऊन त्याच्या चरणी साकडं घातलं. ग्रामदेवतेने त्यांना 3 दिवस आणि 3 रात्रींकरिता गाव सोडण्याचा आदेश म्हणजेच कौल दिला. या कालावधीत देवांच्या कृपेने संपूर्ण गाव भूतपिशाच्चापासून मुक्त झाले. या श्रद्धेने आजही ग्रामस्थ ग्रामदेवतेचा कौल घेऊन लोक 3 दिवस गावाबाहेर जाऊन राहतात व देवाचा कौल मिळताच परत गावात येतात. गावपळणवेळी गाव पूर्णपणे निर्मनुष्य होतो. त्यावेळी गावात फक्त देव व भूतांचा वावर असतो अशी ग्रामस्थांची धारणा असल्याने गावपळणीच्या काळात कोणीही गावात जात नाही. गावपळणीच्या काही दिवस आधी ग्रामदेवतेच्या मंदिरात कौल घेतला जातो व कौल मिळताच ग्रामस्थ गावाबाहेर तंबू, झोपड्या, नारळीच्या झापांची घरे बांधून राहण्याची सोय करतात. गावपळणी दिवशी ग्रामस्थ घरातील सर्व सामान, गाई, गुरे, कोंबडी, कुत्रे वगैरे सर्व घेऊन गावाबाहेर जाऊन राहतात व गावाबाहेर झोपड्या बांधून संसार मांडतात. गावपळणीच्या काळात गावाबाहेर सर्व लोक एकत्र मिळून स्वयंपाक करतात, तसेच विविध खेळ, मनोरंजनाचे कार्यक्रम करतात. सर्व गावकरी मिळून गावाबाहेर एक आनंदोत्सव साजरा करतात. मुंबईकर चाकरमानी वर्ग आवर्जून गावपळणीला गावी येतात. सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळते, त्यामुळे अनेक लोक उत्साहाने ही गावपळण बघण्यासाठी कोकणात येतात. अनेक पर्यटकही गावपळण बघण्यासाठी गावाला भेट देतात. गावपळणीच्या निमित्ताने गावातील सर्व लोक एकत्र येतात. आपापसातले वादविवाद दूर ठेवून सर्व लोक एकत्र येऊन आनंदात ही गावपळण साजरी करतात. रात्री एकत्र मिळून सहभोजन, एकत्र चर्चा, मनोरंजनाचे खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, नाच असे विविध कार्यक्रम करून गावपळण साजरी करतात.
सध्याच्या धावपळीच्या जीवनात कुणाशी 2 मिनिटे बोलण्याची सवड नसते. कोकणातील तरुण वर्ग नोकरीनिमित्त सर्व मुंबई आणि पुण्यात स्थायिक, गाव सर्व रिकामे अशी सर्व गावची स्थिती आहे. त्यामुळे अशा या प्रथा परंपरांमुळे गावकरी चाकरमनी सर्व एकत्र येतात, त्यांच्या भेटीगाठी होतात व यामुळे सामाजिक ऐक्य कायम राहते. या अशा प्रथा परंपरांमुळे निसर्ग संवर्धन तर होतेच आहे आणि काही काळ निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याचा आनंदही आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमधून नक्की सांगा आणि अशीच छान छान माहितीसाठी आमच्या Mi Kokanvaasi या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरही करा. धन्यवाद.